नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था शाखा किकी, तालुका नांदेड येथे बोर्डाचे अनावरण संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य राम महाराज पांगरेकर अनेक मान्यवरांच्या हस्ते संपन्न. आम्ही वारकरी सेवाभावी सेवा संस्था महाराष्ट्र शाखा किकी, तालुका नांदेड येथे बोर्डाचे अनावरण सोहळा मोठ्या उत्साहाने भक्तिमय वातावरणामध्ये नामघोषित बोर्डाचे उद्घाटन संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परमपूज्य गुरुवरे राम महाराज पांगरेकर, अनेक प्रमुख मान्यवर, संस्थेचे मार्गदर्शक रावसाहेब पाटील शिराळे, दत्तराम पाटील येडके, संस्थेचे सचिव सहसचिव प्रभाकररावजी पोहेड, सचिव व्यंकटरावजी जाधव माळकोटेकर, जिल्हा परिषदे प्रमुख चंपतरावजी डाकोरे पाटील कुंचिलकर, श्री धनु महाराज इत्यादी मान्यवरांच्या आणि गावकऱ्यांच्या, परिसरातील भावी भक्तांच्या उपस्थित बोर्डाचे अनावरण संपन्न झाले. प्रथम मान्यवरांच्या हस्ते संतांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून वंदन करून दीप प्रज्वलन करण्यात आले. मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. संस्थापक अध्यक्ष हा हरिभक्त परमपूज्य गुरुवरे राम महाराज पांगरेकर यांनी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेचे उद्देश धर्माचे रक्षण, संतांचे वाङ्मय घरोघरी गेले पाहिजे, धार्मिक भावना वाढली पाहिजे, सुसंस्कृत पिढी निर्माण व्हावी म्हणून घर तिथे ज्ञानेश्वरी जावी म्हणून गत 6 वर्षापासून घरोघरी मोफत ग्रंथ देऊन ज्ञानेश्वरी पारायण आपल्या सर्वांच्या सहकार्याने यावर्षी जेवढ्या ज्ञानेश्वरीत ओव्या आहेत तेवढे ग्रंथ पारायण करण्याचा संकल्प यावर्षी पूर्ण करण्यात येणार आहे. आपल्या हक्काची पंढरपूर येथे धर्मशाळा स्थापन व्हावी म्हणून सर्वांनी अथक परिश्रम घेतल्यामुळे 5 महिन्यामध्ये सर्वांच्या सहकार्याने आपण पंढरपूर येथे आपण धर्मशाळेसाठी जागा खरेदी केलेली आहे. काही दिवसामध्ये त्या ठिकाणी आपल्याला संस्थेचं रजिस्ट्री होणार आहे. तरी सर्वांनी या सत्कार कार्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि सढळ हस्ते मदत करावी असे आवाहन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमासाठी शाखा अध्यक्ष, शाखा उपाध्यक्ष, शाखा सचिव सर्वांनी परिश्रम करून हा कार्यक्रम यशस्वी केला.